गेल्या पाच सहा दिवसापूर्वी फलटण तालुक्यात अवकाळी खूप मोठा पाऊस झाला आणि खूप तालु जिल्ह्यात सगळ्यात जास्त नुकसान फलटणचं झालं तर शासनाकडनं मदतीबाबत आणि काय उपाययोजनाबाबत आपण काय सांगा नाही मी त्या दिवशीच येणार होतो सोमवारी परंतु काय झालं मला बाकी माझ्या मान्सूनपूर्व आढावा बैठका म्हणजे या अनुषंगानेच बैठका होत्या आणि मला सातारमध्ये उशीर झाला त्यामुळं इथे यायला मला शंभर टक्के आमदार झाला असता आमदार महोदयांनी मला सांगितलं की तर तुम्ही येऊन पोचायला अंधार होईल आणि मग काहीच बघता येणार नाही मी कालच रात्री मुंबईवरनं आलो आणि आज आवर्जून या मान्सूनपूर्व पावसानं किंवा अवकाळी पावसानं जे नुकसान आपल्या फलटण तालुक्याचं झालं हे नुकसान पाहण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की असा पाऊस मागच्या अनेक वर्षात मान्सूनपूर्वी असा पाऊस मागच्या अनेक वर्षात झाला नव्हता तो प्रथमच आपल्याला सगळ्यांना अनुभवायला मिळाला आणि या पावसाचं वैशिष्ट्य असं की संपूर्ण महाराष्ट्रभर हा पाऊस बऱ्यापैकी कमी अधिक प्रमाणात पडलेला आहे विशेषतः कोकणची सगळी सिंधुदुर्ग ते पालघर नाशिक जिल्ह्यातले काही जिल्हे नाशिक विभागातले काही जिल्हे त्याचबरोबर मराठवाड्यातले काही जिल्हे विदर्भातले काही जिल्हे आणि आपला सगळा पश्चिम महाराष्ट्र या साधारण या ठिकाणी जास्त प्रमाणात पाऊस पडला आणि बाकी <coughs> कमी अधिक प्रमाणात हा राज्यामध्ये पाऊस पडला यामुळं शेतकऱ्यांचं पिकाचंही नुकसान झालं आहे त्यांच्या शेतीचंही नुकसान झालं आहे जनावरं होती ती जनावरंसुद्धा यामध्ये काही शेतकऱ्यांची दगावली काही घरांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे ज्या आपल्या शासकीय ज्या सार्वजनिक मालमत्ता आहेत मग आता ज्या पुलावर उभं राहिलं अशा पद्धतीचे पूल असतील काही बंधारे असतील रस्ते असतील मग ते जिल्हा परिषदेकडचे आमचे ग्रामा किंवा इतर जिल्हामार्ग असतील पी डब्ल्यू डीचे रस्ते असतील या एकूणच सार्वजनिक मालमत्तांचंसुद्धा अंगणवाड्या असतील शाळांच्या खोल्या असतील याचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी झालेलं सर्व दूर आपल्याला बघायला मिळते आपल्याला कदाचित आपण वाचलं असेल पहिलं पाऊस सुरू झाल्यानंतर मी दोन दिवसामध्येच विभागीय कमिशनरना माझ्या विभागामार्फत आम्ही आदेश दिले की तातडीनं आपण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे किंवा जे आपत्ती ज्यांच्या ज्यांच्यावर आली त्याचे पंचनामे आपण तातडीनं त्या ठिकाणी करा अशा पद्धतीनं आदेश दिले त्याच्यानंतर राज्याचे आपल्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनीसुद्धा या संदर्भातले अतिशय कडकपणानं निर्देश हे दिलेले आहेत आणि आपण बघताय की आता पाऊसच होता आता फिल्टरमध्ये साधारण चोवीस पंचवीस सव्वीस या तीन दिवसामध्ये पाऊस झाला या तीन दिवसातली पावसाची जर सरासरी बघितली तर जो शासन निर्णय किंवा निकष आहे साधारण चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर ती अतिवृष्टी समजण्यात यावी त्या पद्धतीनं फलटण तालुक्यामध्ये जी सगळी मंडळं आहेत महसूल मंडळ या सगळ्या मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिकचा पाऊस झालेला आहे मुळामध्ये मान्सूनचा पाऊस साधारण सव्वा तीनशेची सरासरी आहे फलटण तालुक्याची परंतु यावेळेला या तीन दिवसामध्ये तीनशे पासष्ट मिलीमीटर पाऊस हा फलटण तालुक्यात त्या ठिकाणी झालेला आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतो आहे याचबरोबर सुद्धा नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे बाकी तालुक्यांचं आता सुद्धा सगळ्या मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस जा। पडला आहे त्यामुळं जिल्ह्यामध्ये सगळीकडं म्हणजे मी काही कुठल्या तालुक्याचं नाव घेतो आहे असं नाही परंतु अधिकचं नुकसान फोलटण मान खटाव या तालुक्यांमध्ये नुकसानीचं प्रमाण इतर तालुक्यांचं तुलनात्मक हे त्या ठिकाणी जास्त झालेलं आहे त्या पद्धतीनं जवळपास जिल्ह्यामधले काल पालकमंत्र्यांनीसुद्धा आपल्या जिल्ह्याचा आढावा घेतलेला आहे आणि जवळपास ऐंशी टक्के पंचनामे हे पूर्णत्वाला त्या ठिकाणी गेलेले राहिलेले राहिलेले पंचनामेसुद्धा जे काही वीस पंचवीस टक्के कमी अधिक असेल थोडंफार ते पंचनामेसुद्धा त्या ठिकाणी आमचं प्रशासन माणसा महसूल विभाग असेल कृषी विभाग असेल आमची जिल्हा परिषद असेल हे तिन्ही विभाग फील्डवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून त्या पद्धतीनं पंचनामे आपण करतो आहे आणि हे पंचनामे ज्या वेळेला राज्य सरकारकडे प्राप्त होतील त्यावेळेला योग्य प्रकारची <coughs> मदत ही संबंधितांना त्या ठिकाणी निश्चितपणाने केली जाईल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो मदत मग कधी भेटणार मदत भेटणार म्हणजे आता ज्यांना घरं पडली, गर पडली ते घरं पडली तातडीची मदत आपण देतोच थोडी बहुत त्यांना अन्नसुद्धा म्हणजे जे रेशनिंग असतं ते रेशनिंगसुद्धा तहसीलदार प्राण या मंडळींचं या गोष्टीकडे लक्ष आहे त्या पद्धतीनं त्यांना अन्नधान्य देण्याचा प्रयत्न झालेला आहे अशा पद्धतीनं काही सामाजिक संस्था आहे किंवा आमचे आमदार आहेत सचिन पाटील या आमच्या काही आमचे शिरूपराजे या आणि इतर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या संदर्भामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये संबंधितांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जी शासनाची मदत आहे ज्या वेळेला सगळे एकत्रित पंचनामे राज्य सरकारला प्राप्त होतील त्यावेळेला शासनसुद्धा निश्चितपणानं मदत करेल मदत आप आपण का जे पूर <coughs> नदीकाठची जे आहेत घरं असतील काय असतील ह्यांचं कायमचं पुनर्वसन करणं गरजेचं असं वाटत नाही का आपलं नाही आता काय होतं फलटायला हे पहिल्यांदा असेल नाही दरवेळेस आता कसं होतं दोन वर्ष तीन वर्ष पहिल्यांदा झालं असलं तरी काठची घर वेळा वाहून आहे नाही आता मुळामध्ये साहेब विषय असा आहे आता त्या विषयावर मी जोणं चांगलं म्हणजे एवढेच त्या विषयाकडे आपण गेलो तर कुठंतरी वादाकडे जाऊ त्यामुळं ठीक आहे त्या पद्धतीचं त्या पद्धतीचे पंचनामे आम्ही करू आणि जे काही आवश्यक आहे ती कार्यवाही निश्चितपणानं आम्ही करू दुसरा भाग बाबा आपण आत्ता जी घरं वाहून गेली त्यांना मदत करणार तातडीचे असं सांगितलं पण आता उद्या खरिपाचा पेरा तोंडावर हो आहे <coughs> आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे तो पेरा करण्याच्या परिस्थितीत नाही आर्थिक दृष्ट्या तर त्याला तातडीची काही मदत आपण करणार आहोत नाही तातडीची मदत म्हणजे एन डी आर एफचा जो निकष आहे या निकषानुसारच मदत केली जाते आणि ही मदत तातडीनं कशी शेतकऱ्यांना देता येईल या संदर्भामध्ये शासन निश्चितपणानं जिल्ह्याचे मंत्री म्हणून तुम्ही निकषाच्या बाहेर जाऊन मदत करावीमध्ये मी निकषाच्या बाहेर जायला काय माझ्या ह्याच्यावर चालत नाही याच्यावर एक उच्चस्तरीय कमिटी आहे आणि ती कमिटी या संदर्भातले निर्णय घेत असते आणि ती मदत दिली असते माझ्या विभागाचं काम काय आहे जी मदत एन डी आर एफच्या निकषानुसार आहे ती मदत शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या डीबीटी प्रणालीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करणं हे माझ्या विभागाचं काम लोकरा <laughs> आहे आणि ते लवकरात लवकर आम्ही करतो आबा याच्यापूर्वी अनेक वेळा तात्यांनी बाहेर जाऊन मध्ये वेगळा स्वतःचा वर्चस्व त्या कमिटीवर असेल सरकारवर असेल प्रशासनावर असेल दाखवलेला आपण तसं काय करणार आहोत बरं हे बघा त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थिती शासन पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक मदत देते हे आपण समजून घेतलं पाहिजे पूर्वीची मदत इतकी तोकडी असायची आणि आज काय होतंय आपण बघतोय आता ह्या अवकाळी पाऊस मग गारपीट असेल मुसळधार वृष्टी असेल कुठं लँडस्लायडिंग असेल या ज्या वेगवेगळ्या आपत्ती राज्यामध्ये घडत आहेत किंवा देशामध्ये घडत आहेत किंवा एकूणच पृथ्वीवर हे जे वातावरण बदलाचा जो परिणाम आपण सगळेजणं पाहतोय याच्यामुळं या सगळ्या काही नुकसान आता अधिकचं व्हायला लागले आणि त्यामुळं शासनसुद्धा त्या पद्धतीनं अधिकची मदत देण्याचा प्रयत्न करते